नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा पोलीस स्टेशन नांदुराकडून जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्त PSI Shri Mahadev Dhandhare, PSI Shri Deepak Solanke यांच्या मार्गदर्शनात काढण्यात आला होता. दिनांक 28 जून 2025 रोजी सकाळचे 9 वाजून 30 मिनिटे वा 10 वाजून 30 मिनिट वाजेच्या दरम्यान पोलीस स्टेशन नांदुराकडून जागतिक अंमली पदार्थ दिनानिमित्त टाऊन हॉल, सुभाष चौक, मधुबन चौक, जनता चौक, चावडी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती रॅली काढण्यात आली. त्यामध्ये पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार व कोठारी हायस्कूल नांदुरा NCCचे विद्यार्थी व वर्ग आठवीचे विद्यार्थी व शिक्षक, ज्ञानपीठ हायस्कूल नांदुराचे विद्यार्थी व शिक्षक यांनी सहभाग नोंदविला. एकूण दोन्ही शालेय विद्यार्थी 250 सहभागी होते.